Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार. आपल्या सभोवताली अनेक चोऱ्या, लुटमारीच्या घटना नेहमीच घडत असतात. अशाच प्रकारचे अनेक गुन्हे पिंपरी चिंचवडसह पुणे आणि महाराष्ट्रात घडत असतात. अशाच प्रकारची एक चोरी काल रात्री एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडली आहे. एका अपंग व्यक्तीच्या टपरीमधील किरकोळ खाद्यपदार्थ चोरट्यांनी लंपास केले. या घटनेची तक्रार करावयास गेलेल्या अपंग व्यक्तीप्रती एमआयडीसी भोसरी पोलिसांनी सहानुभूती दाखवून या दाम्पत्याच्या टपरीतील किरकोळ खाऊचे वस्तू स्वतः भरून दिल्यात. भोसरी एमआयडीसी पोलिसांनी घडवलेल्या माणुसकीच्या दर्शनामुळे खाकीप्रती नागरिकांचा विश्वास वाढला असून परिसरातील नागरिकांनी खाकी वर्दीवर कौतुकाचा वर्षाव केलाय. याबाबत विशेष माहिती अशी की काल रात्री एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गवळी माता येथे गोळ्या, बिस्किट, चॉकलेट अशा किरकोळ वस्तूंची विक्री करणाऱ्या एका दाम्पत्याची टपरी फोडून हजार ते दीड हजार रुपयांची चोरी झाली. सौ लता तुकाराम दुराफे ही महिला दिव्यांग असून आणि पतीसह टपरी चालवतात. या टपरीवरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. साधारणतः आठवड्याला हजार दोन हजार रुपयांचा खरेदी विक्रीचा व्यवसाय करून त्यांची उपजीविका चालवतात. परंतु पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री त्यांची टपरी फोडून अज्ञात चोरट्यांनी हे गोळ्या बिस्किटांचे सामान लंपास केले. याबाबत हे दाम्पत्य एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशन येथे आपली तक्रार नोंदवण्यासाठी आले असता एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जामदार यांनी याविषयी सविस्तर माहिती घेतली आणि रितसर तक्रार नोंदवून आपल्या स्वखर्चानं त्यांनी त्या दाम्पत्याला एक आधार म्हणून पिंपरी मार्केटमध्ये आपल्या गाडीसह दोन अंमलदार यांना पाठवून चार हजार तीनशे रुपयांचा चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, चक्की असे सामान भरून देऊन एक खाकीतल्या देवमाणसांची प्रचितीच घडवून आणली. आज खऱ्या अर्थानं आपल्याला माणुसकीचं दर्शन पाहायला मिळतं. एमआयडीसी भोसरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जामदार यांनी केलेल्या या कार्यामुळे पूर्ण पिंपरी चिंचवड पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यांना या कामासाठी मदतीसाठी पोलीस हवालदार संतोष फावडे, पोलीस शिपाई तानाजी बनसोडे, पोलीस शिपाई साहेबराव झंझाड, महिला पोलीस हवालदार वासनिक मॅडम, अमोल भोसले यांनी मदत केली आहे. पाहुयात भोसरी एमआयडीसीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जामदार आणि मदतग्रस्त दाम्पत्य काय म्हणाले ते.
अशा पद्धतीने आज आपण इथं आलेलो आहे.
आज आम्ही पोलीस स्टेशनला असताना या ज्या महिला आहेत, सौ लता दुराफे, या पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांची एक छोटीशी टपरी आहे, गोळ्या बिस्किटं त्या विकतात. त्या ठिकाणी काल रात्री एक चोरीचा प्रकार झालेला आहे. साधारण हजार पाचशे रुपयाचं सामान होतं त्यांचं, परंतु त्यांच्याकरता ते फार मोठं संकट होतं त्यांच्यावर. त्या आधीच दिव्यांग आहेत आणि दिव्यांग असतानाही ते त्यांचा प्रपंच मोठ्या कष्टाने चालवतात. तर मी एक माणुसकी या नात्याने त्यांना मदत करायचं ठरवलं. तर आमच्या Bhosari M I D C police स्टेशनतर्फे आम्ही त्यांना खारीचा वाटा म्हणून थोडंसं सामान आमच्या पोलीस स्टेशनतर्फे दिलेलं आहे. यामध्ये आमच्या पिंपरी चिंचवड पोलीसचे आयुक्त अ, श्री विनयकुमार चौबे सर, सध्या चार्जमध्ये असलेले रामानंद सर, आमचे पोलीस उपायुक्त Shri Shivaji Pawar, A C P Sachin Hire sir यांचं आम्हाला वारंवार सांगणं असतं की जे काही गरीब आहेत, परिस्थितीने रंजले गांजलेले आहेत, त्यांना आपण माणुसकीच्या दृष्टिकोनातून निश्चितच मदत केली पाहिजे. त्या भावनेतूनच आम्ही मदत केलेली आहे. धन्यवाद.
आम त्याचा फोन आला.
बोलायचा तुकाराम, तुम्ही बोला मग तुम्ही
पहाटे सात वाजता आमच्या शेजारच्या टपरीवाला त्याचा फोन आला की ताई, तुमची टपरी फोडलेली आहे.
एवढं नको राम.
तर आम्ही लगेच आलो. आल्यानंतर पाहतोय तर आमच्या टपरीचं ते कुलूप बिलूप सगळं तोडलं अज्ञात चोरट्यांनी आणि टपरीमधला माल हजार दीड हजाराचा माल, थोडंसं क- पाच सहाशे रुपयाची चिल्लर होती, ती चोरून नेलेली आहे. नंतर आम्ही मग आमची मंडळी लता दुरापे या पोलीस चौकीमध्ये गेल्या, एम I D C police, आणि तिथले साहेब अं, गणेश अं, जामदार साहेब यांनी त्यांची लगेच अं, अपंग असल्यामुळं दया दाखवली आणि त्यांनी ते म्हणले, तुमचा किती चोर माल गेलेला असेल हजार दीड हजारचा, त्यापेक्षा मी माझ्या कि- पैशातले तुम्हाला पाच हजार रुपयाचा माल घेऊन देतो आणि तुम्ही काही घाबरू नका की हे आपल्या टपरी परत वापस चालू करा. असे खाकी वर्दीतले देव माणूस आम्हाला भेटले. देव कोण म्हणतो देव नाही, देव खाकी वर्दीतील देव आहेत. लोकांना दिसत नाही पण तो देव आहेत.
असं अक्षरशः माझ्यासाठी आज ते देव म्हणून धावून आलेले आहेत. आज माझ्यावर इतकं मोठं संकट असताना सुद्धा त्यांनी मला परत उभं केलं. मी त्यांचे आभार शब्दात सुद्धा मानू शकत नाही. धन्यवाद साहेब.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.